नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉग मध्ये. ह्यो जो तुम्ही व्लॉग बघतालात ना, ह्यो व्लॉग म्हणजे वेगळाच काहीतरी होताला. मी तुमका सांगते काय विषय. मी आता कळणेच्या शाळेत असत, लहान मुलांची शाळा. हे बघा सगळी पोरा वगैरे असत. तर माका हैसर ना एक स्टुडंट भेटला सा. बाबू तुझं नाव काय? अवनीश. वय किती आहे तुझा?
माझं 8 वर्ष पूर्ण झाले.
हे बघा ह्यो पोरगो अवनीश नाव ह्याचा. 8 वर्षा पूर्ण झाली. तो कितवीत आहे आता तू?
तिसरी.
तिसरीत आहे. ह्या मुलाचो विषय असो हा ना की ह्यो कॅलेंडरातली खयची पण डेट सांगली, मागची 10 वर्षा पुढली 10 वर्षा मरे.
माका स्पेलिंग आहे पण येतो.
स्पेलिंग सोड, तू डेटचा सांग.
नको स्पेलिंग आहे सोड.
त्याका स्पेलिंगच आवड खूप हा. एका खयची पण डेट सांगितली ना, ह्यो त्या दिवशी खयचो वार होतो ता सांगता. मी तर अनुभव घेतले म्हणून माका व्लॉग करूचो लागलो. मी तुमच्या एक्सपिरियन्सने दाखयत. सर असत माझ्या बरोबर, सरांनी पण माका सांगलं होता. हे बघा आम्ही आता ना जुनी जुनी कॅलेंडर आणलं असत, एवढी जुनी कॅलेंडर आणलं असत सगळी. त्यातली मी आता ना हेका खयचो तरी डेट विचारतले, खयची पण डेट विचारतले, ह्यो त्या दिवशी खयचो वार हा तो सांगतलो.
ता नवीन आता या.
बघूया. एवढी कॅलेंडर आम्ही आणलेली असत. हे बघा सरांनी 2020 22 केव्हापासून खयची खयची असत बघूया. थांबा. 2022 असा, 26 असा, 25. हे बघा आता ही एप्रिल 2022चे विषय. आता खयचो तरी एक विचारते, बघूया हा काय सांगता तो. सो रॅन्डम विचारते, काही नाही. तो थंय उभो आहे बघा पोरगो. माका सांग बाबू, 2022 जून 8 तारखेक खयचो वारा?
हा हा जून 8 तारखे बुधवार.
<laughs> आई शपथ. परत चेक करूया, परत चेक करूया. एक मिनिट हा. फेब्रुवारी 25 2022 खयचो वारा?
हा फेब्रुवारी तारीख सांगली.
25
शुक्रवार.
शुक्रवार. एक कमाल. आणि तेका जर विचारलं ना की कॅल्क्युलेशन कसा करतोय तर तेका माहित नाही. म्हणजे हे काय म्हणतात अजून तर तेका कॅल्क्युलेशन विचारलंय मी, बाबा कसा कॅल्क्युलेट करतोय तर तो सांगणार ना, तेका माहितच नाही. हे बघ अजून कॅलेंडर आणून देता जुनी जुनी. ह्या खायचा जा थंय उभं राव.
या 24चा.
आता अजून एक एक्सपेरिमेंट करून बघतोय. माझो जन्म झालेलो 15 फेब्रुवारी 1996. माका माहित आहे त्या दिवशी खयचो वार होतो, तू सांग. 15 फेब्रुवारी 1996 सारखो सांग.
सारखं सांगा. 15 फेब्रुवारी गुरुवार.
आई शप.
96चा सांगितलं म्हणजे बघ.
नाही, माझं 73 सांगतो.
काय पोरगो आहे हो.
हे बघा, हे अवनी शांत उभा राहा.
अवनी बाळा हो, शांत राहा, शांत राहा.
हे बघ, माझा जन्म ना 2 डिसेंबर 1973 रोजी झालेला आहे.
रविवार.
त्या दिवशी वार कोणता होता सांग.
रविवार.
बरोबर.
24 फेब्रुवारी 2025 रोजी कोणता सण होता?
महाशिवरात्री.
लांबचे विचारा जरा. हो, 26 2024 मा. ठीक आहे, ठीक आहे. अजून विचारा.
2023 या दिवशी एक जयंती आहे.
हा.
कोणाची जयंती आहे सांग?
छत्रपती शिवाजी महाराज जयंती.
बरोबर.
ऍक्च्युअली ही तिथीप्रमाणे.
तिथीप्रमाणे. अरे बापरे.
हे कोणते सांग ना, हे हे कोण?
सांगतो तुला हा.
हे केव्हा सांगतो?
अजून विचारा पुढचं.
हे केव्हा सांगतो?
थांब थांब.
थांब रे बाबू, जरा थांब रे.
हे सांगा.
ऐक, सांग ना.
हे सांगा.
ऐक, मार्च, ऐक नीट ऐक. मार्च 2023 पाचवा गुरुवार, तारीख किती आहे सांग?
हा. 29.
पाचवा गुरुवार.
सारखी सांग.
पाचवा गुरुवार.
त्या दिवशी एक सण आहे.
30.
मार्च 2023.
30.
हा, त्या दिवशी एक सण आहे.
रामनवमी.
30 तारीख.
श्रीरामनवमी.
श्रीराम नवमी.
माका स्पेलिंग केव्हा विचारतो आता.
या आता 2023चा कॅलेंडर हातात घेतलाय मी. आता माका जरा चेक करूचा तो काय करता तो. हा, बघूया, विचारतो. हा बाबू.
तो मला होतो ते डान्स करी होतो.
माका सांग, 2023
हा. हा.
एप्रिल
हा.
दुसरो बुधवार तारीख काय?
दुसरं बुधवार.
हा.
12.
12, 12 बघितला. अजून एक हा चेक करतोय, अजून एक चेक करतोय. माका सांग, मे 2023
हा. हा.
24 तारखेक वार खयचो?
बुधवार.
24 तारखेक बुधवार. ठीक आहे, अजून अजून चेक करतो.
एका जयंती वगैरे अशी काहीतरी असते ना, तसं विचार.
जयंती विचारूया
तारीख सांगा.
माका सांग,
हा.
जून 2023 29 तारखेक काय असा, खयची काय असा सांग.
हा. मोहरम.
हा.
मोहरम.
आषाढी एकादशी मा.
होय.
मोहरम आहे काय?
ना, या जरा चुकला, सोड आता, कट मारू काय वाय घाय करता आहे.
त्या महिन्यात मोहरम आहे का?
ठीक आहे, एक मिनिट.
आषाढी एकादशी.
अ,
होय.
काय झालं?
बरोबर, मोहरम म्हणजे आषाढी एकादशी म्हणतात हो.
नाही नाही, त्याच दिवशी आहे का? आहे.
हो आहे.
मोहरम आहे ना?
हो, मला वाटलं हे बघा इकडे लिहिलंय आषाढी एकादशी.
ते माका बघतात काय ते?
हा.
माका.
कळलं, पण त्यांनी मला काय सांगलं मोहरम. आता माका माहित नाही मोहरम आणि आषाढी एकादशी एक ती. तुका कळतंय कसा या? हा. कसा करतोय माका सांग.
त्याचं उत्तर त्याच्याकडे नाही. इकडे सरळ बघ, सरळ बघ.
कसा करतोय त्याच सांगणार नाही, त्याका माहितच नाही. हेका आता म्हणतात काय तर गॉड गिफ्ट आणि काय?
ते माका
आणि दुसरी गोष्ट, ह्यो स्पेलिंग पण सांगता, स्पेलिंग पण सांगता.
हो.
माणसांच्या नावाची त्याचा पण तुमका माहित असेल.
माणसाची खयची पण नावं विचारली. तिसरी आहे ना तू?
होय.
तिसरी तुझा गणेशचा स्पेलिंग सांग.
GANESH.
तुझं नाव काय रे बाबू?
Aaradhya.
आराध्याचं सांग.
ARADHY.
स्पेलिंग सगळी सांगता आणि कॅलेंडरची नावं विचारलं का कंटाळा येतात, स्पेलिंगा विचार म्हणता. ह्या एवढी लक्षात येत नाही याच्यात. माझी जन्मतारीख सांगल्यान बाबा यांनी. विचार, तुझी जन्मतारीख सांग.
नको नको नको.
माझी सांग बाबू.
हा,
22 सप्टेंबर 1999.
22 सप्टेंबर
1999.
गुरुवार.
बरोबर? तुका माहित नाही, मग चेक करू का? 22, एक मिनिट, मी चेक करतो, एक मिनिट.
याच चाललंय बाई, तुका कसं माहिती आहे?
22 सप्टेंबर काय बोललं?
एक
1999.
थांब जरा थांब. 22 सप्टेंबर 1999 आत्ता चेक केला, ह्यांनी गुरुवार सांगितलं, गुरुवारच असा.
12 नोव्हेंबर 2022.
12 नोव्हेंबर 2022.
12 नोव्हेंबर शनिवार,
आणि त्या दिवशी काय आहे?
संकष्टी.
बरोबर. आणि एक विचारतो तुला.
बाबा माझा.
संकष्टी बरोबर हा. त्याच्यानंतर 7 डिसेंबर 2022 रोजी
7 डिसेंबर 2022 मग बुधवार,
वार कोणता आहे? बरोबर आहे.
बरोबर.
आणि त्या दिवशी काय आहे?
दत्त जयंती, दत्तात्रय जयंती.
दाखव.
आपलं 7 डिसेंबर 2022 बुधवार त्यानं सांगितलं, बरोबर आहे.
हम्म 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 कमाल कमाल झाली.
आणि दत्त जयंती हा एक नंबर.
आता तू माका उत्तर दे, मी बोलतोय आता.
मी तुमका सांगतोय, मी तुमका सांगतोय, मी तुमका सांगतोय.
ह्यो ऐकणार ना. सांग सांग.
आता मी सांगतोय 3 ऑक्टोबर 1977 सोमवार होतो काय बघा. 4 मे 1966 बुधवार होतो काय बघा.
असतो आता मी सोडलंय बघूचा.
बघा बघा बघा
माझा पोट भरला आता.
बघा बघा.
4 मे.
बघतात सर, बघतात, थांबा बघा हो.
4 मे.
1966
1966 किती काय बोललो तो?
बुधवार.
बुधवार.
कॅलेंडर तर पूर्ण झाला ना.
<laughs> ए आता खूप चांगलंय, तू उत्तरा खूप दिलंय. कशी दितय ती सांग. सोडून दी, सोडून दी. कशी दितय उत्तरा? अरे होय रे. ए तू कशी उत्तरा दित?
कसे कसं कळतं तुला?
कळता कसा?
कळता.
कसा बोल.
कळतं ते सांग ना.
कोण सांगतं तुला?
तर तुम्ही बघितलात आता हेका विचारलेली सगळी उत्तरा ह्यो दिता. आणि मेन विषय असो हा, ह्यो तिसरीच असा आणि हेकाच माहित नाही ह्यो उत्तरा कशी दिता. कॅल्क्युलेशन तेका विचारलंय मी, कॅल्क्युलेशन करतात माका माहित हा, थोडे आता मोठे मोठे असत ते कॅल्क्युलेशन करून सांगतात, पण हेका हेचो विषय काय हा, ह्यो कॅल्क्युलेशन करता काय नाही करता काय माहित नाही, हेकाच माहित नाही ह्यो उत्तरा कशी दिता. हेका काय म्हणतात मग, हेका गॉड गिफ्टच म्हणतात. माझो व्हिडिओ करण्याचा उद्देश ह्योच असा की ह्या जा टॅलेंट असा ह्या खंय तरी बाहेर पोचावया, लोकांपर्यंत जावया, लोकांका कळावया की असे पण स्टुडंट असत जे बाबू सरळ की जे ज्यांच्याकडे भयंकर नॉलेज असा. तर ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूक मदत करा आणि ह्या पोरग्याक फेमस करा. धन्यवाद.
आता स्पेलिंग आ.
<laughs> विचारूया.